शब्दात विश्वास, कृतीत विकास, म्हणूनच जनशक्ती आमच्यासोबत. आमदार काशिनाथ दाते. शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशिनाथ दाते सर यांच्या शुभ हस्ते ढोकी येथील गावठाण परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणासह विविध विकास कामांचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. या विकास कामांमुळे ढोकी व परिसरातील नागरिकांना दळणवळणासह मूलभूत सुविधांचा मोठा लाभ होणार आहे. यावेळी बोलताना आमदार दाते सर म्हणाले की, आमच्या शब्दात विश्वास आणि कृतीत विकास आहे, म्हणूनच जनशक्ती आमच्या सोबत ठामपणे उभी आहे. गेल्या वर्षभरात तालुक्यातील विविध गावातील नागरिकांच्या मागणीनुसार अनेक विकास कामे मार्गी लागली असून त्याचा वेग सर्वसामान्य नागरिक अनुभवत आहेत, असे त्यांनी नमूद केले. केवळ तात्कालिक कामांपुरते न थांबता भविष्याचा वेध घेऊन मतदारसंघातील नागरिकांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मोठे व दूरगामी प्रकल्पही कार्यान्वित होत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच संपूर्ण मंत्रिमंडळाचे भक्कम सहकार्य लाभत असल्याने मतदारसंघातील विकास कामांना गती मिळत असल्याचे आमदार दाते सरांनी यावेळी स्पष्ट केले. नागरिकांनी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रतिनिधींच्या पाठीशी उभे राहिल्यास विकासाचा वेग निश्चितच वाढतो, असा विश्वास व्यक्त करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून गट तट बाजूला ठेवून कामाच्या माणसांना निवडून दिले पाहिजे, असे आवाहन केले. यावेळी मार्केट कमिटी सदस्य बाबासाहेब नरे, शंकर धरम, बबई नरे, बाबासाहेब धरम, शिवाजी धरम, पाटीलबा मोरे, बापू मोरे, डॉक्टर गंगाधर धरम, रामदास चितळकर, भाऊसाहेब मोरे, ठकाजी नरे, दिनकर नरे, देवराम नरे, जान मोहम्मद शेख, रावसाहेब नरे, अशोक नरे, मपाजी धरम, प्रदीप गोसावी, बाळू नरे, अमोल गिरी, सलीम पठाण, चैतन्य धरम, भास्कर खटके, पोपटराव वाकचौरे, दुर्गाजी शिंदे आदी मान्यवर ग्रामस्थांसह ढोकी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.